नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे सुक्या हिरव्या वाटाण्याची उसळ. मग त्यासाठी बघूया मी कशी ती उसळ बनवलेली आहे ती. चला तर मग आपण कृती करूया. नमस्कार सर्वांना, आज बघा मी तुम्हाला सुक्या हिरव्या वाटाण्याची उसळ करून दाखवणार आहे. हे वाटाणे मी रात्रभर भिजत ठेवलेले होते आणि आता बघा भिजल्यानंतर बघा हे बघा असे फुलले. मी एक वाटी फक्त हे वाटाणे घेतले होते मी, हिरवे वाटाणे. त्यामध्ये मी एक बटाटा पण घालणार आहे. तुम्ही एक दोन पण बटाटे घालू शकता. हे बघा मीडियम आकाराचा मी हा एक बटाटा घेतलाय, त्याचं साल काढून मी घालणार आहे. ही भाजी मी कुकरमध्ये करणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने मी दाखवणार आहे, कमी साहित्यामध्ये अशी. त्यासाठी बघा मी कुकरमध्ये आता तेल घालून घेत आहे. 3 चमचे तेल घातलंय मी. आता आपण हिंग घालून घेऊया. सर्वात प्रथम कढीपत्ता घालूया, तेजपत्ता घालूया. हा बघा बारीक चिरलेला मी छोटा कांदा घालत आहे. त्यामध्ये कांदा आपण चांगला असा फ्राय करून घ्यायचा आहे. हे पहा कांद्याचा थोडासा असा कलर बदलल्यानंतर आपण इथे आलं, लसूण, एक हिरवी मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकून घेऊया 1 चमचा. ही मी पेस्ट कशी केलेली आहे याचा पण व्हिडिओ मी अगोदर अपलोड केलेला आहे, म्हणून मी परत दाखवलं नाही तुम्हाला. आता आपण त्यामध्ये बघा बारीक चिरलेला बिया काढून मी घेतलेला आहे टोमॅटो, हा बारीक चिरून घेतलाय, तो पण आपण टाकून घेऊया. हे सर्व जिन्नस आपण चांगले असे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. आता मी इथे बघा बटाट्याची साल काढून घेते. आता आपण बघा त्यामध्ये हळद टाकून घेऊया पाव चमचा. हा बघा हा आमचा मालवणी मसाला मी टाकत आहे त्यामध्ये, याने टेस्ट एकदम भारी येते आपल्या भाजीला. आणि हा इथे मी काश्मीरी तिखा लाल टाकते, बघू शकता तुम्ही. पाव चमचा इथे मी धना पावडर टाकत आहे. अर्धा चमचा इथे मी गरम मसाला टाकत आहे. हे पहा बटाट्याच्या फोडी करून मी इथे काळ्या पडू नये म्हणून पाण्यात घालून ठेवल्या आहेत. हे पहा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर हे सर्व मी घरी केलेले मसाले आहेत, त्याची पण मी अपलोड केलेले आहेत व्हिडिओ अगोदरच. आता हा बघा आमचा मालवणी वाटप, भाजकं वाटप बोलतात, हा याचा पण व्हिडिओ मी अगोदर अपलोड केले, त्यामुळे मी परत परत मी दाखवलं नाहीये तुम्हाला. त्याची पण लिंक मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, बाकीच्या साहित्याची पण देणार आहे. तो आता टाकून घेऊया आपण. मोठा 1 चमचा आहे हे वाटण. आता आपण तेही मिक्स करून घेऊया चांगलं आहे बघा, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं छानपैकी.
हे बघा, आपण 1 चमचा मीठ घालून घेऊया त्यामध्ये, बघू शकता. हे घ्या, तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. हे पहा, तेल सुटेपर्यंत आपण असं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा आपण गॅस मोठा करायचा आहे. मगाशी आपण लो टू मीडियम गॅसवरती करत होतो. थोडा करायचा, थोडा एक मिनिटासाठी. हे पहा, त्यामध्ये आता आपण हे वाटाणे घालून घेऊया, हिरवे वाटाणे भिजत घातलेले. बटाटे पण आपण पाण्यात टाकून ठेवलेले ते बी घालूया. बटाट्याच्या फोडी आपण जरा मोठ्या करायच्या, कारण कुकरमध्ये कसा त्याचा गाळ होईल एकदम छोट्या फोडी केल्या तर. आणि बटाट्याच्या फोडी मोठ्या छान पण लागतात खातेवेळी आपल्याला. आणि परत असं चांगलं असं मिक्स करायचं आहे बघा, छानपैकी चांगलं एकदम मिक्स करून घ्यायचं. म्हणजे कसं मसाला चांगला त्या वाटाण्याला बटाट्याला व्यवस्थित लागेल आणि खातानाही आपल्याला मस्त लागेल एकदम असं. हे पहा, चांगलं मसाल्यांमध्ये मिक्स केल्यानंतर आपण हे बघा, हे आपण पाणी घालायचं. गरम पाणी नाही घातलंय मी, हे घेणार आहे रूम टेम्परेचरचं आपलं पाणी आहे ते मी ॲड करते. जशी तुम्हाला पातळ भाजी करायची असेल, घट्ट करायची, तसं तुम्ही पाणी ॲड करू शकता. मी इथे 1 ग्लास अगोदर पाणी ॲड करून घेते. परत असं आपण चांगलं मिक्स करून आता आपण कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेऊया. हे पहा, कुकर लावते वेळी आपण गॅस मोठा करायचा आहे. हे पहा, 3 शिट्ट्या पण झालेल्या आहेत. थोडासा मी कुकर असं थोडासा थंड पण झाला आहे, आता आपण बघूया. वाव, बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी भाजी तरी तर खूप छान आली आहे. पण आता फक्त आपण काय करायचं, वाटाणे आणि बटाटा शिजला का आपण बघूया या डिशमध्ये. बटाटा पण बघूया आपण शिजलाय काय. हा पहा, वाटाणा पण मस्त शिजलेत, बघू शकता तुम्ही किती सुंदर शिजलेत बघा वाटाणे. आणि बटाटा पण आपण बघूया. बघा, बटाटा पण खूप छान शिजलाय बघा, मस्त असा छान शिजलाय बटाटा बघा, बघू शकता तुम्ही सुंदर असा शिजलाय बटाटा आणि वाटाणे पण. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर घालूया. हे बघा, हे बघा, तुम्हाला जेवढी घट्ट पाहिजे असेल, हे बघा ही अशी भाजी झालेली आहे माझी उसळ. तुम्हाला जर थोडीशी पातळ हवी असेल तर थोडंसं पाणी घालू शकता तुम्ही, गरम पाणी घालू शकता त्यामध्ये. हे बघा, ही मस्त अशी छानच झालेली आहे बघा. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब चॅनलला केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.